महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नस संदर्भात नाही तर जनतेची जी कामं आहेत कारण आपण जर पाहिलं तर लागोपाठ दोन निवडणुका झाल्या लोकसभा झाल्या त्याच्यानंतर विधानसभा झाली आणि मध्ये ज्या आचारसंहिता होत्या आणि आचारसंहितेच्या काळामध्ये जनतेचे बरेचसे प्रश्न हे प्रलंबित होते ते प्रलंबित असणारे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळे माजी सदस्य आणि आम्ही सगळे कार्यकर्ते इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे पालिकेची कामं आहेत आणि पालिका आणि महाराष्ट्र शासन अशी दुवेरी जी आहेत अशी कामं सोडवण्यासाठी आम्ही इथे महापालिकेत आलो दोन तीन महिन्यात निवडणुका कशी तयारी केली किती जागा शंभर टक्के महानगरपालिका असू लोकसभा असू किंवा विधानसभा असू भारतीय जनता पार्टी ही सक्षम पार्टी आहे कारण आपण जर पाहिलं तर भूत प्रमुखापासून तर भूतप्रमुख असतील शक्ती प्रमुख असेल हा आमचा तयारच आहे आत्ता जर पाहिलं तर सगळ्यात जास्त मतदान घेणारा पक्ष हा आम्ही भारतीय जनता पार्टी आहोत आणि आता आमची स सदस्य अभियान नोंदणी अभियान पण चालू झालेलं आहे आम्ही लोकशाहीमधील लोकशाहीमधील सर्वात मोठा पक्ष असणारा हा भारतीय जनता पार्टी हा जगातला एकमेव पक्ष आहे आणि मागच्या वेळेचं जे टार्गेट होतं त्याच्यापेक्षाचं जास्त टार्गेट हे सदस्य नोंदणीच्या मार्फत आणि त्या त्याचद्वारे आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत महायुती जर आहे तर मग बाकी घटक पक्षांनी काय करायचं नाही महायुती आहे नाही महायुती लोकसभा आणि विधानसभापर्यंत होती अजून त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती असणार का नसेल ते अजून वरिष्ठांचा निर्णय झालेला नाही जागा लढणार असेल हा मग आमचा कार्यकर्ता हा आम्ही शंभर टक्के लोकसभेलाही आम्ही हो तेच म्हणत होतो विधानसभेलाही तेच म्हणत होतो आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेलाही आम्ही तेच म्हणणार आहोत भाजपची बैठक होती बैठकीत हो अजित पवार गटाची नाना गटे नाही भाजपची माशी नव्हती हो तर भाजप नाही इथे सगळे नगर सदस्य आजी माजी नगर सदस्य आणि ज्या ज्या एरियामधील कामं प्रलंबित आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण इथे उपस्थित होतो नानाकाटे व्यतिरिक्त गटाचे नव्हते तुमचे मित्र प्रशांत शितोळे हो प्रशांत शितोळे पण येणार होते पण त्यांच्या वडिलांना अचानक हॉस्पिटलाईज करायला लागल्यामुळे ते आले नाही संतोषजी बारणे पण इथे आलेले आहेत आणि बाकीचे नगर सदस्यांनी त्यांनी काही लेखी आमच्याकडे मागण्या केलेल्या आहेत तर त्या लेखी आम्ही निवेदन मान्य आयुक्तांना दिलेला आहे नानाकाठी भाजपमध्ये येण्याची काही शक्यता नाही आहे ही ते कामाच्या संदर्भात होती आहे कुठल्या पक्षात येणं किंवा नाही हा विषय नव्हता